नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच, तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
रिव्हॅम्प मोटो म्हणून माझा एक मित्र आहे.
हा, आपली बाईक
Bike, electric bike. अरे, शेतकऱ्याचा मुलगा, एकदम एकदम साधारण घरातलं.
शून्यातून आला.
आज त्याच्या कंपनी खूप मोठ्या लेवलला काम करते, Electric Bike बनवते शेतकऱ्यांसाठी. आणि एक छोटे, म्हणजे जे छोटे वाहन करणारे, जे इडली विकताय, डोसा विकताय, त्यांच्यासाठी त्यांनी ते बाईक बनवली की एका टाइमला त्याला सगळ्या गोष्टी अटॅच होतील. त्यांनी अशी अटॅचमेंट केली की शेतकऱ्यासाठी कॅरेट लावायचं तर कॅरेट लावू शकतो, दुधासाठी कॅन लावू शकतो, इडली विकणाऱ्यांसाठी वेगळं, जे पिझ्झा डिलिव्हरी वाल्यांसाठी त्यांच्यासाठी ते फ्रीझर किंवा आईस्क्रीम विकणाऱ्यांसाठी वेगळं.
क्या बात!
एक छोटीशी अशी मस्त गाडी बनवली. म्हणजे मला खरंच गर्व वाटतो की तो जयेश टोपे माझा मित्र आहे, रिव्हॅम्प मोटो त्याची कंपनी. आज मी त्याच्या कंपनीत जातो ना, अक्षरशः मी जेव्हा त्याच्या कंपनीत जातो ना, तर असं वाटत नाही की त्याची कंपनी, मी माझी कंपनी म्हणून तिथे जातो. म्हणजे एवढं प्रेम देतात ते. खरंच वाटतं मराठी पोरं आणि कायम सपोर्ट असतो.
मला या गोष्टीचा आनंद आहे, हे खरे शिवाजी महाराजांचे मावळे आणि मराठी असण्याचा खरंच
मावळे. आणि कधी कधी डिप्रेशन मध्ये असलो ना, तर तो माझा मित्र जयेश मला एकच सांगतो, अरे भाई, आपण विसरायचं नाही आपण कोणाची अवलाद आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांची अवलाद आहे, आपण नाही घाबरायचं.
नाही, खरंच नाही घाबरायचं.
खरं म्हणजे माझ्यापेक्षा लहान वय त्याचं, खूप लहान आहे माझ्यापेक्षा. हो, आणि एवढी आता 200-250 करोडचं त्याचं व्हॅल्युएशन कंपनी.
क्या बात!
एवढी मोठी कंपनी तो सांभाळतोय, तीन मित्र आहे, एकदम सिम्पल. म्हणजे आम्ही जेव्हा जातो ना, मी त्याच्या घरी जातो.
आणि कंपनी बेस कुठली आहे?
नाशिकच, सातपूर MIDC मध्ये त्याची.
रिव्हॅम्प नाशिकची आहे?
रिव्हॅम्प मोटो नाशिकची. सातपूरला त्याचं खूप मोठं युनिट आहे. आणि मी पण मलाही काही सपोर्ट लागला तो सगळा सपोर्ट तो करतो. माझं आता ट्रेडमार्क झाला, तर ट्रेडमार्क साठी त्यांनी मला पूर्ण सपोर्ट केला.
मला तर सगळ्यात जास्त वाईट हे होऊ शकतो, रिव्हॅम्पचा मी खूप मोठा फॅन आहे. जयेश टोपे फाउंडर आहे हे मला माहित नव्हतं. नेक्स्ट वीक मध्ये अपकमिंग सॅटर्डेला माझी डिजिटल मार्केटिंगची ट्रेनिंग आहे अंबड MIDC मध्ये, मेकॅनिकल इंजिनिअरिंग क्लस्टर क्लब म्हणून, तिथे मी तिथे जातोय. आणि खरंच मला माहित नाही का ही कंपनी तिथेच त्याच एरियामध्ये. म्हणजे आपले पोरं काय करताय ना हे आपल्यालाच माहित नाही.
आता.